उपवासाला साबुदाणा वडे तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ले असेल, पण भगरीचे हे कुरकुरीत आणि खमंग वडे कसे बनवायचे ते पाहूयात. तर इथे मी एक वाटी bhagar घेतलेली आहे आणि ही bhagar आपल्याला अगोदर साफ करून घ्यायची, पुसून घ्यायची सुती कपड्याने. आता इथे मी पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण bhagar घेतलेली होती त्याच वाटीने मी अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्येच अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे इथे चवीप्रमाणे. त्याचबरोबर आता तुम्ही जर उपवासामध्ये जिरी खात असाल तर जिरी टाका, अगर नसेल खात तर नका टाकू, पण मी इथे एक टीस्पून जिरी टाकलेली आहे आणि चांगलं हा ढवळून घ्यायचं. जिरी टाकल्यामुळं पाण्याला कलर आलेला आहे. आणि त्यामध्येच आता इथे मी जी bhagar घेतलेली होती ती टाकून घेतलेली आहे. bhagar आपल्याला भाजायची नाही, कारण जेव्हा bhagar भाजतो त्यामुळे ती जास्त मोकळी होते, त्यामुळं आपल्याला भाग bhagar न भाजताच यामध्ये टाकायची आहे, त्यामुळे चिकटपणा जास्त येतो. त्याचबरोबर बाइंडिंगसाठी इथे मी दोन ते तीन चमचे साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे. साबुदाण्याच्या पिठामुळं या भगरीच्या पिठाला बाइंडिंग चांगलं येतं आणि ते खुसखुशीतसुद्धा होतात. तर इथे मी ना जर तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ नसेल तर तव्यावर काय करायचं, थोडंसं साबुदाणा घ्यायचा, थोडंसं भाजायचं एक मिनिटभर आणि मिक्सरला ग्राइंड करायचं चांगली बारीक पावडर होईपर्यंत आणि मग ते घालायचं. तसंसुद्धा चालू शकतं. आणि मग हे सतत हलवायचं आहे, म्हणजे कमी गॅसवर ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे जी bhagar आहे ती आतपर्यंत फुलते. आणि इथे मी मोठ्या साईजमध्ये बटाटा किसून घेतलेला आहे, तो घालायचा आणि यामध्येच बटाटा जर टाकला तर आपलं ते वाफेने शिजूनसुद्धा निघतो. आणि लक्षात ठेवायचं की आपल्याला हे जी बॅटर आहे किंवा पीठ सतत हलवायचं आहे भगरीचं, म्हणजे जे साबुदाण्याचं पीठ आहे ते तळाशी चिटकणार नाही. आणि तुम्ही बघताय कमी गॅसवरच मी ही प्रोसेस केलेली आहे. आता इथं तिखटासाठी मी तीन हिरव्या मिरच्या ना मिक्सरला ग्राइंड करून घेतलेल्या होत्या, ते टाकायच्या. आता इथं तिखटाच्या नुसार तुम्ही इथं हिरवी मिरची जी आहे ती कमी जास्त करू शकताय. तर त्याचबरोबर इथं एक टेबलस्पून दही टाकलेलं आहे, त्यामुळे कसं होतं पिठाची चवसुद्धा चांगली लागते, त्याचबरोबर थोडासा आंबटपणा वड्यामध्ये चांगला लागतो खायला. आणि हे बॅटर मी सतत हलवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघताय जे पाणी आहे ते चांगलं रिड्यूस होत आहे. आता ही जी bhagar आहे आतपर्यंत फुलण्यासाठी एक पाच मिनिटं कमी गॅसवर झाकून ठेवायची, म्हणजे जी bhagar आहे ती चांगली मऊसूत शिजते. त्याचबरोबर जे साबुदाण्याचं पीठ आहे ते सुद्धा चांगलं शिजून निघतं. आणि तुम्ही बघताय मस्त असं मी एक पाच मिनिटभर वाफ काढून घेतलेली आहे आणि जी bhagar आहे ती इतपत फुललेली आहे.
आपल्याला हे जे बॅटर आहे सतत हलवायचं आहे, म्हणजे ते तळाशी चिटकणार नाही, कारण जी bhagar आहे किंवा साबुदाणा तो पटकन तळाशी चिटकायला लागतो, त्यामुळे आपल्याला सतत हलवायचा आहे. आणि याचं जे टेक्स्चर आहे तुम्ही बघू शकताय इतपत ठेवलेलं आहे. आणि गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करून घ्यायची. आणि आता हे जे पूर्ण बॅटर आहे ते एका मोठ्या परातीमध्ये काढून पसरवून ठेवायचं, म्हणजे ते पटकन गार होतं. आणि काय करायचं, थोडंसं थंड झाल्यानंतर याला चांगलं मॅश करून घ्यायचं. अशा प्रकारे भगरीला मॅश केल्यामुळं एक चांगलं स्मूथ असं टेक्स्चर होतं. आणि यामध्येच आता दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुम्ही इथे शेंगदाण्याचं कूट तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकताय. आणि हे जे कूट टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की तुमचं जे हे पीठ आहे भगरीचं थोडंसं पातळ झालंय तर काय करायचं की जे साबुदाण्याचं पीठ आहे दोन ते तीन चमचे तुम्ही यात ॲड करा आणि दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं. म्हणजे जे पिठामधलं मॉइश्चर आहे ते साबुदाण्यामध्ये ॲब ॲब्झॉर्ब होतं आणि त्यामुळं जे वडे आहेत ते व्यवस्थित तळले जातात. आणि तुम्ही टेक्स्चर बघताय अशा स्वरूपाचं आपल्याला हवं आहे. तर आता हे परफेक्ट असं भगरीच्या वड्यासाठी हे जे भगरीचं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि भगरीचे जे वडे आहेत ते आपल्याला वळून घ्यायचे. पाणी लावल्यामुळं हाताला ते पीठ चिटकत नाही आणि तुम्हाला हव्या त्या साईजनुसार तुम्ही हे भगरीचे वडे थापून घ्यायचे आहेत. आता वडा म्हटलं की अशा प्रकारे आपण मेंदू वडा ज्या प्रकारे बनवतो त्याप्रमाणे मी बनवलेला आहे. तर तुम्ही याला ना तुमच्या आवडीच्या साईजनुसार सुद्धा तुम्ही याला शेप देऊ शकता. कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि जेव्हा तुम्ही भगरीचे वडे बनवत असता गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू हाय ठेवायची, त्यामुळं भगरीचे वडे चांगले कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. जर तेल चांगलं तापलं नसेल तर वडे तेलामध्ये विरघळू शकतात आणि ते तेल जास्त पितं. video मध्ये दाखवल्याप्रमाणे जी तेल आहे ना ते वड्यांवर सुद्धा सोडायचं, म्हणजे जी वड्यावरची लेअर असते ती सुद्धा तळली जाते आणि ती हलके फुलके सुद्धा होतात. आणखी हे मी चार मिनिटं चांगले तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघताय मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे आणि वडे जे आहेत ते एकदम हलके झालेले आहेत. तर मी वडे हे दुसऱ्या साईडनी सुद्धा एक चार मिनिटं चांगले तळून घेतलेले आहेत आणि मस्त असा सोनेरी रंग होईपर्यंत येईपर्यंत खमंग कुरकुरीत असे मी तळून घेतलेले आहेत. तर आता हे तळून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही जितकं चांगलं याला तळाल तितके चांगले कुरकुरीत होतात हे वडे. आणि मी तुम्ही बघताय मीडियम टू हाय फ्ले फ्लेम करत करत हे वडे चांगले तळून घेतलेत. आता हे वडे जे आहेत परफेक्ट तळून झालेले आहेत आणि आपल्याला या वड्यांसोबत खाण्यासाठी ते चटणी बनवणार आहोत. ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर कमी तिखटाच्या हिरवी मिरची घेतलेल्या आहेत तीन ते चार, एक टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा जो पोह्याचा आहे तो भरून साखर आणि पाणी टाकून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. आणि मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही जर जिरे खात असाल तर याच्यावर तूप टाकून जिऱ्याची फोडणीसुद्धा देऊ शकता. तर मस्त तुम्ही बघताय आपले जे भगरीचे वडे आहेत ते तयार झालेले आहेत आणि कलर म्हणाल तर एकदम सुरेख सोनेरी रंगाचे आपण तळून घेतलेले आहेत. एकदम जी वरची जी कोटिंग आहे तुम्हाला मी दाखवते की किती कुरकुरीत झालेले आहेत. हे पहा, एकदम कुरकुरीत होतात. video मध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही हे वडे तळले तर मस्तच असे कुरकुरीत होतात, हलके फुलके होतात. तुम्ही बघताय मस्त अशी जाळीदार सुद्धा झालेली आहेत. आणि खायला म्हणाल तर या चटणीसोबत एकदम कुरकुरीत खमंग अशी चवीचे होतात. हे जे भगरीचे वडे आहेत वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट खमंग असे लागतात. तर तुम्ही या वड्यांना दह्यासोबत किंवा ही जी खोबऱ्याची चटणी आहे त्याच्यासोबत एकदम माइंड ब्लोईंग असं लागतं. मस्त खुसखुशीत हे भगरीचे वडे खायला एकदम कुरकुरीत लागतात, खमंग लागतात. तर video मध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही जेव्हा वडे तळत असता गॅसची जी फ्लेम आहे मीडियम टू हाय ठेवायची, सतत हलवायचं नाही वडे तळताना. पहिल्यांदा एक साईड आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळू द्यायची आणि मग दुसरी बाजू पलटून पुन्हा ती तळायची. आणि जर समजा तुमचं पीठ जर पातळ झालं असेल तर त्यामध्ये ना तुम्ही एक ते दोन चमचे साबुदाण्याचं पीठ घाला आणि मग तळा, म्हणजे तुमचे सुद्धा वडे अशाच प्रकारे एकदम कुरकुरीत होतात. सांगितलेल्या टिप्सनुसार जर तुम्ही हे जे भगरीचे वडे केले तर नक्कीच एकदम खमंग असे होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच माझ्या चॅनलवर भगरीचे धपाटे कसे बनवायचे त्याचीसुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे, प्लीज जा आणि चेक.